लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळा आज दिनांक 7 रोजी सकाळी 10 वाजता होणार होता. समाजाच्या वेगवेगळ्या भावना या लोकार्पण सोहळ्याविषयी होत्या, त्यामुळे पालिका प्रशासनाकडून सदरच्या लोकार्पण सोहळ्याला स्थगिती देण्यात आली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीचे सचिव नितीन साबळे यांनी पत्रकार परिषद घेत ज्यांच्या बगलबच्चांनी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या शासकीय पद्धतीने होणाऱ्या अनावरण सोहळ्याला विरोध करून त्यांना अनावरणापासून वंचित ठेवले, त्याचा बदला येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मातंग समाज घेतल्याशिवाय राहणार नाही व मातंग समाज कोल्हेंना येणाऱ्या निवडणुकीत वंचित ठेवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा यावेळी त्यांनी प्रसार माध्यमांसमोर दिला आहे.
आज आपण या ठिकाणी सर्व समाज बांधव, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते या ठिकाणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे लोकार्पण सोहळा दिनांक सोमवार दिनांक 7/10/2024 रोजी सकाळी 10 वाजता कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने शासकीय इतमामात आयोजित करण्यात आलेला होता. सदरचा लोकार्पण सोहळा हा काही कारणास्तव रद्द करण्यात आल्याचं आत्ताच कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने जाहीर करण्यात आलेलं असल्यामुळं आम्ही या ठिकाणी एक निषेध म्हणून सर्व समाज बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत. लोकार्पण सोहळा होण्यासाठी आमचे समाज बांधव 30/9/2024 रोजी साहित्यरत्न डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या दालनाच्या समोर उपोषण करायला बसलेले होते. 30 तारखेला उपोषण करते आमचे बांधव बसलेले असताना माननीय आमदार आशुतोष दादा काळे साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय मुख्याधिकारी साहेब त्यांना भेटायला गेलेले असता त्यांच्या समोरच सचिन भाऊ साठे यांची तारीख मिळते का काय असं आशुतोष दादांनी व्यक्त केली होती आणि ती तारीख सचिन भाऊंची त्यांनी मिळवली. दरम्यानच्या काळात 1 तारखेला नगरपालिकेने सर्व मीटिंग आयोजित केली होती की आपल्याला लोकार्पण सोहळा शासकीय इतमामात घ्यायचा आहे आणि त्यांचं उपोषण पण आपल्याला मागं घ्यायचं आहे. तर आपल्याला माननीय आमदार साहेबांनी तसा मुख्याधिकारी साहेब यांना पत्र दिलेलं होतं 1 तारखेला की तरी सर्व व्यवस्थापन समिती सदस्य निमंत्रण द्यावे व सूचना करून कार्यक्रमाची व्यवस्था करण्यात यावी असं आशुतोष दादांनी त्यांना सर्वांना सूचना केलेल्या होत्या. त्या सूचनेप्रमाणे 1 तारखेला कोपरगाव नगर परिषदेच्या दालनामध्ये सर्व सदस्य जमलेले असता सर्व समाज बांधवांनी व सदस्यांनी पूर्ण होकार दर्शवला होता व आपण शासकीय इतमामात कार्यक्रम घेऊ असं सांगितलेलं होतं. परंतु आणि 2 तारखेला आमच्या समाज बांधवांचं उपोषण माघार घ्यायला सांगितले. ते उपोषण माघार घेतलं, समाज बांधवांनी देखील त्याला होकार दर्शवला आणि त्या पद्धतीचं नगरपालिकेकडून पत्र घेतलं. पत्र मिळाल्यानंतर 4 तारखेला कार्यक्रमाची रूपरेषा आखण्यासाठी पुन्हा एकदा सर्व समाज बांधवाला नगर परिषदेने ज्यावेळेस नगर परिषदेमध्ये बोलवलं असता सर्व समाज बांधव व उपोषणकर्ते आमचे बांधव हे एका ठिकाणी जमलेले असता आमच्या काही समाज बांधवांनी एकोप्याने म्हणा किंवा कसंही म्हणा नगरपालिकेच्या दालनात जमले असता सर्वांनी तिथे मुख्याधिकारी साहेब यांना सांगितलं की आपण कार्यक्रम पत्रिका कुणाला विचारून छापली. 1 तारखेला त्यांनी असं सांगितलं होतं की कार्यक्रम आम्ही सर्वजण घ्यायला तयार आहोत, तुम्ही तुमच्या पद्धतीने कामाला लागा. म्हणजे व्यवस्थापन समितीला सांगितलेलं असताना देखील त्यांनी कार्यक्रम पत्रिका कुणाला विचारून छापली नाही छापली तरी त्यांनी विचारलं कुणाला विचारून छापली आणि छापलेली असं म्हणताना सर्वांनी रोष, त्यांचा ताव, त्यांचा नगर परिषदेवर असलेला भावना हे त्यावेळेच्या सर्व तिथे जमलेल्या उपस्थितांनी बघितली. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी सांगितलं की कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आशुतोष दादा आहेत, त्या ठिकाणी आमच्या नेत्याचे नाव या ठिकाणी टाकावे व कार्यक्रम पत्रिका रद्द करावी, अन्यथा आम्ही हा कार्यक्रम होऊ देणार नाही. त्यांनी विशिष्ट नाव सांगण्यासाठी त्यांनी सांगितलं की आमचं आणि आशुतोष दादांचं नाव त्या ठिकाणी नाही पाहिजे आम्हाला, तर आम्ही कार्यक्रम होऊ देऊ. असं होत असताना समाज बांधवांनी आम्ही सर्वांनी समजून सांगितलं की कार्यक्रम हा लोकार्पण सोहळा जो आहे तो शासकीय इतमामात आहे, आमदार साहेब हे स्थानिक प्रतिनिधी आहेत, हे कार्यक्रमाचेच अध्यक्ष राहू शकतात. मुख्याधिकारी साहेबांनी देखील त्यांना समजून सांगितलं. परंतु काही आमचेच समाज बांधव की जे त्यांना समजून पाठवलेलं होतं की समाजाचे कार्य करायला पाठवलं होतं हे आम्हाला माहीत नाही, अशा समाज बांधवांनी मुख्याधिकारी साहेबांना वेठीस धरलं. नाव डिक्लेअर टाकण्याचं मुख्याधिकारी साहेबांनी त्यांची विनंती स्वीकारली आणि ते म्हटले की आम्ही तुम्हाला कळवू. परंतु 1-1.5 तासानंतर मुख्याधिकारी साहेबांनी त्यांना सांगितलं की आम्ही तुमची मागणी मान्य करू शकत नाही, कार्यक्रम पत्रिकेमध्ये बदल होणार नाही. कार्यक्रम पत्रिकेमध्ये बदल होणार नाही म्हणून आमच्याच काही समाज बांधवांना त्यांनी उपोषण करण्यासाठी भाग पाडलं.
आमच्या समाज बांधवाला त्यांनी उपोषण करण्यासाठी भाग पाडलं व त्यांनी असं सांगितलं की आमच्या नेत्याचं नाव या कार्यक्रम पत्रिकेमध्ये नाही, म्हणून आम्ही हा कार्यक्रम रद्द करणार आहोत. आणि त्या समाज बांधवाला ज्यावेळेस उपोषण करायला बसवलं त्यावेळेस त्याला सांगितलं की तो म्हणत होता की आम्हाला मुख्यमंत्री पाहिजे, उपमुख्यमंत्री पाहिजे, तरच आम्ही कार्यक्रम होऊ देऊ. म्हणजे अण्णाभाऊ साठेंचे वंशज जे सचिन भाऊ आहेत ते त्यांना नको आहेत, परंतु मुख्यमंत्री पाहिजे, उपमुख्यमंत्री पाहिजे. आणि असं असताना माननीय आमदार साहेब यांनी एकनाथजी शिंदे साहेब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना देखील पत्रव्यवहार करून वेळोवेळी सांगितलं की आपण कार्यक्रमाची आम्हाला तारीख द्यावी. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री साहेब सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील वेळोवेळी पत्रव्यवहार करून सांगितलं की आम्हाला आपल्या कार्यक्रमाची व्यवस्था पाहिजे. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांना देखील त्यांनी वेळोवेळी पत्रव्यवहार करून सांगितलं की आम्हाला आपली कार्यक्रमाची वेळ पाहिजे. सन्माननीय राधाकृष्णजी विखे पाटील यांना देखील त्यांनी कार्यक्रमाची वेळ मागितली. आणि याच अगोदर ज्यावेळेस कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब यांचा मोठा लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम होता, त्या लोकार्पण सोहळ्याला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब हे कर्मवीर शंकरराव काळे साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळा पंचायत समिती येथे जो होणार होता त्या कार्यक्रमाच्या लोकार्पण सोहळ्याच्या वेळेस कोपरगाव शहरामध्ये उपस्थित होणार होते. त्यांच्या समवेत 5 प्रकारचे मंत्रीगण या ठिकाणी येणार होते. असं असताना देखील त्यांनी असं दर्शवलं की असं सांगितलं की अजितदादा पवारांच्या हस्ते जर तुम्ही आमच्या अण्णाभाऊ साठेंचा जर लोकार्पण सोहळा केला तर आम्ही समाज बांधव काळ्या फिती दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे त्यांनी त्यावेळेस देखील अशाच पद्धतीने लोकार्पण सोहळा होऊ दिला नाही. मग वेळोवेळी लोकार्पण सोहळा होऊ न देणं हा त्यांचा घाट आहे. जे कार्यकर्ते त्यांनी नावासाठी पाठवले होते ते कार्यकर्ते विशिष्ट म्हणजे आमचे जे समाज बांधव त्यांनी जे पाठवले होते ते समाज बांधव त्यांनी बनवून पाठवलेले होते विरोधी पक्षांनी, कोल्हेंच्या विरोधी कोल्हेंच्या गटाने, का आमचे समाज बांधव म्हणून त्या ठिकाणी बोलत होते हे आम्हाला त्या दालनामध्ये पूर्ण समजत होतं. आणि त्यातले त्यात सचिन भाऊ साठेंसारख्या अण्णाभाऊ साठेंचे जे वंशज आहे अशांच्या हस्ते त्यांना कार्यक्रम नकोय, तर कोल्हेंच्या हस्ते त्यांना कार्यक्रम पाहिजे. म्हणजे आमच्या समाज बांधवाचं सुद्धा मला वाईट वाटतं की सचिन भाऊ साठे हे जे अण्णाभाऊंचे वंशज आहे त्या अण्णाभाऊंच्या वंशजांपेक्षा यांना कोल्हे एवढे महत्त्वाचे आहे असे या ठिकाणी निदर्शनात येत आहे. मी गेल्या 12 ते 15 वर्षापासून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आज लोकार्पण सोहळ्यापासून वंचित आहे. त्या अगोदरही तो बऱ्याच वर्ष त्या कारागिराच्या दालनामध्ये पडून होता. मातंग समाजाचा एक कार्यकर्ता म्हणून मला एक लाज वाटते की आमच्याच नगराध्यक्षा सुरेखाताई राक्षे या कोल्हे गटाच्या होत्या. याच्याच अगोदर तुम्ही स्वतः कोल्हेताई ह्या विधानसभेच्या सदस्य होत्या. त्याच काळामध्ये नगरपालिकेची सत्ता सुद्धा तुमच्याच ताब्यात होती. तुम्ही कोपरगाव नगर परिषदेमध्ये सत्ता असताना, स्वतः आमदार असताना, असं सर्व असताना देखील 35 वर्ष राज्य करणारी माणसांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना एवढं वर्ष वंचित ठेवणं, त्यांच्या पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्याला एवढ्या वर्ष वंचित ठेवणं माझ्यासारख्या समाज बांधवाला ही म्हणजे खेद व्यक्त करणारी बाब आहे असं मला वाटतं. म्हणजे मला आता मलाच असं वाटायला लागलं की आमचे समाज बांधव सुद्धा त्यांच्या दावणीला राहून पूर्ण कोपरगाव शहरातलंच नव्हे तर अख्ख्या तालुक्याच्या समाजाला एवढं वेठीस आणतील असं मला वाटत नव्हतं. परंतु मी ह्या निषेधाच्या म्हणजे माझ्या निषेधाने मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की 12 वर्षापासून तुम्ही अण्णाभाऊ साठेंचा पुतळा हा लोकार्पण सोहळ्यापासून जर वंचित ठेवलेला असेल तर ह्या विधानसभेला कोपरगाव तालुक्यातील मातंग समाज हा तुम्हाला वंचित ठेवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी व्यक्त करतो.